जिचे नगरसेवक दत्तर नारावणे साहेब यांचे विधानसभा प्रमुख त्यांनी आज पक्षाचा वर्धापन दिन सोला त्यांच्या विभागाचा वर्धापन दिन सोहळा ठेवलेला आहे त्या कार्यक्रमासाठी का आम्ही उपस्थित राहिलो खूप सुंदर बऱ्या कार्यकर्त्यांमध्ये का उत्साह बघितल्यावर लक्षात येतं की आमची शिवसेना जी आमचा पक्ष आहे इथेसुद्धा प्रचंडपणे मजबूतपणे खंबीरपणे उभा आहे मागच्या वेळी खूप माझ्या नावाची चर्चा झाली आणि नंतर माझी कटिंग झाली त्यामुळे मला काय त्या चर्चेबद्दल माहिती नाही राजानं आणि आमच्या पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील जो पक्षाचा निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल अजून मला त्याबद्दल काहीच माहिती नाही पण पक्षप्रमुखांनी ना जर संधी दिली तर त्यांचा निर्णय सर आकोपे असेल ही सी ही सर्व प ही, ही सर्व मीडियामधली चर्चा आहे त्यामुळे त्यात सत्य किती आणि खोटं किती याच्यावर असं काही मला तेवढं ज्ञान नाही आहे जेव्हा काय होईल ते तुमच्या समोर सत्य समोर येईल नाही नाही साहेब आम्हाला साहेबांचे स्वतःचे फोन आले आणि बोलले तुम्ही त्या कार्यक्रम अटेंड करा साहेब स्वतः येणार होते पण पाऊस प्रचंड असल्याकारणाने ते खेळलं आहेत खेळचा कार्यक्रम संपवून ते एकदम पण पोचू शकत नव्हते कारण प्रचंड पाऊस असल्याकारणाने विमानसुद्धा येऊ शकत नव्हतं म्हणून साहेबांनी आम्हाला स्पेशली काही आमदाराने या कार्यक्रमाला पाठवलं मी साहेबांनी त्याबद्दल हे सुद्धा खंतसुद्धा व्यक्त केलेलं आहे शुभेच्छा दिलेल्या अरे बाबा मागच्या वेळी खूप मोठी चर्चा होती आणि माझी कठीण झाली होती त्यामुळे मला आता त्या चर्चेमध्ये पडायचं नाही पक्षप्रमुख जो निर्णय घेतो तो आम्हाला सर्वांना मान्य असतो मिळाल्यानंतर बघू ना